सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि सध्या आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे ही लेखमाला आणि यातील आजचं तेविसावं पुष्प मी वाचून दाखवते. बाजीरावांच्या योग्य धोरणाने निजामाने मराठ्यांना त्यांच्या प्रदेशामध्ये चौथाई सरदेशमुखीचे हक्क देऊन स्वतः दुय्यमपणा स्वीकारला. परकीय सत्तेच्या ताब्यात असलेले महाराष्ट्राचे सागरी किल्ले पण बाजीरावांनी परत मिळवले. सिद्दीची नेहमी कुरापत काढण्याची सवय कायमची पंगू करून त्याला हाकलण्यात आलं. उत्तर कोकणातील पोर्तुगीज सत्ता नष्ट करण्यात आली. त्यांचा प्रांत स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला. दाभाडे आणि इतर सरदारांनी परकीयांशी संगनमत करून फुटून निघण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना चांगला धडा शिकवला. आपल्या लोकांना दक्षिणेत मुख्य स्थान मिळवून देत बाजीरावांनी आपली मातृभूमी परकीय आक्रमणापासून सुरक्षित केली. बाजीराव पेशव्यांच्या या कर्तृत्वानेच देशाच्या इतिहासात अढळपद मिळवून दिलं आहे. त्यांचं धोरण देशाच्या सुरक्षेसाठी तर होतंच आणि त्यांचा उद्देश तर नर्मदेपलीकडे देखील वर्चस्व था स्थापायचा होता. त्यांना कल्पनाशक्तीचं अद्भुत वरदान प्राप्त होतं. त्यांच्या लक्षात आलं की मोंगलांचं साम्राज्य ढासळायला आलंय. ते हस्तगत करण्यासाठी त्यांनी दिल्ली दरबारात परस्परांमध्ये चालू असलेल्या मत्सराचा आणि द्वेषाचा हुशारीने उपयोग करून गिरधर बहादूर आणि मोहम्मद खान यांच्यावर विजय मिळवून माळवा आणि बुंदेलखंडावर आपली पकड बसवली. त्यांनी भोपाळला निजामावर मिळवलेल्या विजयाचं त्यांचे उत्तरेकडील श्रेय शाहू महाराजांच्या सरदारांनी हिरावून घेण्याचा केलेला प्रयत्न बाजीरावांनी हाणून पाडला. बाजीरावांच्या यशाचं श्रेय कशात होतं? वीस वर्षे दणदणीत मिळवलेले विजय कशानं लाभले? याचं उत्तर त्यांचं व्यक्तिमत्व आणि विलक्षण सेनापत्य. राज्यासाठी सामर्थ्याचा अभेद्य बुरुज बनवण्यासाठी लागणारे सारे गुण त्यांच्यात होते. व्यक्तिमत्व, चिकाटी, ऊर्जा, उच्च उद्दिष्ट, युद्धासाठी निसर्गाचा वापर करण्याची कला, अपार श्रद्धा, हिंमत, तसंच राजकीय परिस्थितीचं अचूक ज्ञान आणि अवलोकन. त्यांचा घरापेक्षा जास्त काळ छावणीतच गेला. ते सदैव मोहिमेवरच असत. सतत कूच करत होते, लढत होते, सामान्य शिपायांसारखे अन्न खात होते, सैन्याच्या सुखदुःखाचे सहयोगी होते. त्यामुळे ते सैन्याचे लाडके होते. त्यांच्यामुळे सैनिकांना स्फूर्ती मिळत असे. बाजीराव आपला मुद्दा शस्त्रबळाऐवजी संवादाने पटवण्याचा प्रयत्न करीत असत.
ते जसे गुणग्राहक होते तसेच शिस्त आणि कामाच्या बाबतीत तेवढेच कडक होते. त्यांना भ्याडपणा आणि कामचुकारपणाचा अतिशय तिटकारा होता. असं कोणास दिसलं तर त्याला कठोर शासन करीत असत. ते शौर्यासाठी फक्त सरदारांनाच नाही तर साध्या शिपायाला देखील बक्षीस आणि बढती देत असत. एकदा शाहू राजांनी पेशव्यांच्या पायदळाच्या कार्यक्षमतेबद्दल संशय व्यक्त केला तेव्हा फतेहसिंग भोसले, जे त्यांचे विरोधक होते, त्यांनी ताडकन उत्तर दिलं, पेशवे आपल्या पायदळाकडे कधीच दुर्लक्ष करत नाहीत. ते आपलं सैन्य दक्ष आणि आणीबाणीसाठी सुसज्ज ठेवतात. त्यांना गुणवत्ता ओळखण्याची चांगली जाण होती. बढत्या देताना जात, पंथ, धर्म, वर्ग याची आडकाठी कधीच येत नव्हती. त्यांच्या वडिलांच्या सैन्यात साधे शिपाई असलेले होळकर शिंदे यांना त्यांनी आपले निष्ठावान सरदार बनवलं. गोविंद खेडकर त्यांच्या वडिलांचा खाजगी नोकर होता, त्यालाही सरदार बनवलं. बाजीरावांचा आपल्या सरदारांवर पूर्ण विश्वास होता. त्यांच्या नेतृत्वाखाली कित्येक सरदार उदयास आले. बाजीराव जेवढे लढवय्या म्हणून महान होते त्याहीपेक्षा महान सेनानी होते. सर यदुनाथ सरकार त्यांना हेवन बॉर्न कव्हलरी लीडर, घोडदळाच्या स्वर्गात जन्मलेला नेता असं म्हणतात. घोडदळाच्या मोठ्या फौजेचे आश्चर्यकारक वेगाने हालचाली ते कौशल्याने करीत असत. याच कौशल्याने त्यांनी सतराशे अठ्ठावीस साली निजामाला गुडघे टेकायला लावून मुंगी शेवगावच्या तहावर सही करण्यास भाग पाडलं. सतराशे एकोणतीस मध्ये विजेसारख्या वेगाने जैतपूर येथे बंगशला चकवलं. ते शत्रूच्या स्थितीची पूर्ण माहिती घेऊनच शत्रूची कमजोरी हेरून आघात करीत असत. ते शत्रूची बारीक सारीक माहिती मिळवीत, मग वहिवाटीत नसलेल्या आडवाटेने जाऊन शत्रूसमोर प्रगट होत. त्यामुळे शत्रूमध्ये गोंधळ उडत असे. पालखेडचं युद्ध आणि दिल्लीवरील धडक हे त्याचे भक्कम पुरावे आहेत. पालखेड येथे उलटसुलट मजला मारून शत्रूला आधी दमवलं आणि त्याला अवघड जाडी जागी गाठून त्याचं पाणी तोडलं. सतराशे सदतीसमध्ये त्यांनी गोहतपासून काही अंतरावर माघार घेतली आणि लांबचा वळसा घेऊन दिल्लीवर चाल केली. त्यांच्या हालचाली इतक्या गुप्त असत की दिल्लीच्या संरक्षकांच्या लक्षातच आलं नाही की पेशव्यांनी आपल्याला गुंगारा कधी दिला. शत्रूनं आपला तळ कुठे टाकावा हे बाजीराव ठरवत असत.
ते अशी परिस्थिती निर्माण करीत की निबिड अरण्यात सूर्यास्ताच्या आसपास आणून शत्रूला मुक्काम करण्यास भाग पाडत. कधी विहिरीत मिठा मिठाच्या गोण्या टाकून पाणी सोडत तोडत, तर कधी डोंगराच्या पायथ्याशी सत शत्रूसाठी मुक्कामाची जागा निर्माण करून डोंगरावरून दगडे सोडून शत्रूला घायाळ करीत. बाजीरावांच्या फौजेचे सामान अगदी हलके असल्याने त्यांना वेगाने मजला मारणं शक्य होत असे. ते प्र शत्रूला प्रत्यक्ष न भिडता शत्रूला त्याच्या निवासापासून बाहेर खेचत असत. त्याची रसद तोडून शरण येण्यास भाग पाडीत. याच पद्धतीने पालखेड आणि भोपाळला निजामाचा पराभव केला होता. याच्या पुढचा भाग मंडळी आपण उद्या वाचूया. आणि हे मीनाक्षी देशमुख लिखित जी लेखमाला आहे त्याचा पुढचा भाग मी नीलिमा पटवर्धन अभिवाचन करणार आहे उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.